राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साताऱ्यातील एका कार्यक्रमाला उपस्थिती लावली. त्यावेळी राष्ट्रवादीचे नाराज आमदार छगन भुजबळ हे देखील तिथे उपस्थित होते. त्यानंतर फडणवीसांनी पिंपरी चिंचवडमधील देवाची Alandi येथे जाऊन संत कृतज्ञता कार्यक्रमात सहभाग घेतला. छत्रपती Shivaji Maharaj हे संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहेत. त्यामुळे देशभरासह जगातही छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचं स्थान आहे. आणि अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एका कृतीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक वारशाचा आदर केला पाहिजे हे दा त्यांनी दाखवून दिलं आहे. तसेच यावेळी त्यांनी केलेल्या एका कृतीमुळे सर्वांचीच मनं जिंकली आहेत. devendra fadnavis यांनी केलेल्या एका कृतीमुळे आता सगळीकडेच त्यांचं भरभरून कौतुक हे केलं जात आहे आणि याबाबतच त्यांनी एक्सवर भाष्य देखील केले आहे. या कार्यक्रमावेळी संत महात्म्यांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन आणि जिरेटोप देऊन सन्मान करण्यात आला. स्वामी गोविंदगिरी महाराज व तेथील संतांनी छत्रपती Shivaji Maharaj परिधान करत असलेल्या समजिरेटोप देऊन डोक्यावर परिधान करण्याची विनंती ही मुख्यमंत्र्यांना केली. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप घालण्यास मुख्यमंत्र्यांनी नम्रपणे नकार दिला. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मात्र चांगलाच व्हायरल होत आहे. छत्रपती शिवरायांचा आदर ठेवत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिरेटोप डोक्यावर परिधान करण्यास पूर्णपणे नकार देत आपण शिवरायांचा मावळा असल्याचे म्हटले. विशेष म्हणजे जिरेटोप डोक्याला लावत फडणवीसांनी तो संतांकडे देखील परत केला. मान्यवरांनी आग्रह केल्यानंतरही फडणवीसांनी विनंतीपूर्वक नकार दिला. तसेच आपण छत्रपतींच्या मावळ्यासमान असल्याची प्रतिक्रिया देत जिरेटोप परिधान न करता त्याला नमन केल्याचं पाहायला मिळालं. सध्या Alandi च्या समाधीस्थळ परिसरात या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून देवेंद्र फडणवीसांचे कौतुक हे भरभरून केले जात आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि कॅप्शनमध्ये लिहिले आहे की, जिरेटोपाचा मान शिवछत्रपतींचाच, रयतेच्या राज्याच्या निर्मितीसाठी या मावळ्याला महाराजांचा आशीर्वादच पुरेसा आहे, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही पोस्ट केली आहे. त्यांनी केलेल्या या कृतीचे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात भरभरून कौतुक हे होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा.